सेलू शहरातून जाणाऱ्या पाचशे अठ्ठेचाळीस बी देवगाव फाटा इंजेगाव या राष्ट्रीय महामार्गावर पाथरी रेल्वे गेटवर उड्डाणपुलाअभावी दररोज दिवसभरात रेल्वेच्या ये जामुळे गेट बंद होत असल्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा होत आहे. बुधवार सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता येणाऱ्या रेल्वेमुळे वाहतूक खोळंबली होती. यामुळे सेलूहून पाथरीकडे आणि पाथरीहून सेलूकडे येणाऱ्या वाहतुकीचा खोळंबा झाला होता. कोविडपूर्वी सुरू झालेल्या या रेल्वे पुलाचे बंद पडलेले काम अद्यापही प्रलंबित आहे. म्हणून रेल्वेच्या वाहतूकवेळी या रस्त्यावर अनेकदा वाहतुकीची कोंडी होऊन वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. या पाथरी रेल्वे गेटचे काम तात्काळ हाती घ्यावे अशी मागणी सेलूसह परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे.